काही राशींचा नऊ ऑक्टोबरपासून सुरू होणार कठीण काळ. नमस्कार. अवघ्या सोळा दिवसात गुरु चालणार उलटी चाल, तीन राशींवर कोसळणार अडचणींचा डोंगर, पाण्यासारखा पैसा जाणार वाया. या तीन राशी कोणत्या आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूयात. ऑक्टोबर महिन्यात गुरु वृषभ राशीत वक्री होईल. अशा स्थितीत काही राशींचा वाईट काळ सुरू होऊ शकतो. जे काम हाती घ्याल त्यात काही ना काही अडचणी निर्माण होऊ शकतात. त्या राशी कोणत्या त्या बघूयात. ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे सर्व बारा राशींचा थेट संबंध हा नवग्रहांशी असतो. जेव्हा एखाद्या ग्रहाची चाल किंवा स्थिती बदलते तेव्हा त्यांचा चांगला वाईट परिणाम सर्व राशींवर होतो. जेव्हा एखादा ग्रह उलटी चाल चालतो तेव्हा काही राशींना अडचणींचा सामना करावा लागू शकतो, तर काही राशींचं भाग्य उजळतं. आता येत्या काळात गुरु म्हणजेच Jupiter ग्रह उलटी चाल चालणार आहे, ज्यामुळे तीन राशींना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. ज्योतिषशास्त्रात गुरु ग्रहाला ज्ञानाचा कारक मानलं जातं. येत्या नऊ ऑक्टोबरला सकाळी दहा वाजून एक मिनिटांनी गुरु वृषभ राशीत उलटी चाल चालेल, म्हणजेच तो वक्री होईल. पाच फेब्रुवारीपर्यंत गुरुचा याच अवस्थेत वृषभ राशीत मुक्काम असेल. हा काळ काही राशींसाठी अडचणीचा ठरू शकतो. या काळात तुम्ही घाबरून जाऊ नये, मात्र काळजी घ्यावी असा सल्ला ज्योतिषींकडून दिला जातो. या राशी नेमक्या कोणत्या आहेत त्या जाणून घेऊया. नऊ ऑक्टोबरपासून कठीण काळ सुरू होणाऱ्या राशी आहेत. एक, तूळ रास. गुरु ग्रह वृषभ राशीत उलटी चाल चालेल तेव्हा याचा सर्वाधिक फटका तूळ राशीला बसू शकतो. या काळात तुम्हाला जवळच्याच व्यक्तींकडून धोका मिळण्याची शक्यता निर्माण होते, त्यामुळे सावधान राहा. लहान लहान गोष्टींवरून आपले इतरांशी खटके उडू शकतात. फेब्रुवारीपर्यंतच्या काळात नातेसंबंध सांभाळा. आपल्याकडून वाद होणार नाहीत याची काळजी घ्या, संयम राखा. दुसरी रास आहे धनुरास. गुरुग्रह वृषभ राशीत उलट चाल चालेल तेव्हा त्याचा वाईट परिणाम धनुराशीवर होऊ शकतो. या राशीचा स्वामी ग्रहच गुरु आहे, त्यामुळे तो उलट झाल्यानंतर तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागू शकतो. या काळात विशेषतः आरोग्याची काळजी घ्या. पोटासंबंधित व्याधी उद्भवू शकतात. नोकरी व्यवसायात तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तिसरी रास आहे मीन रास.
मीन राशीचा देखील स्वामी गुरु आहे, त्यामुळे त्याच्या उलट चालीचा परिणाम मीन राशीवर देखील होईल. त्यामुळे या काळात तुम्ही काळजी घ्यायला हवी. विशेषतः तुम्ही नातेसंबंध सांभाळावे. कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्या. कोणताही निर्णय हा कुटुंबियांच्या संमतीने घेतला तर उत्तम राहील. या काळात तुमचे नोकरीत कोणाशी तरी वाद होऊ शकतात, त्यामुळे सावधान राहा. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.